नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी विद्यापीठाबद्दल रिक्त जागा किती आहेत त्याबद्दल इन्फॉर्मेशन बघितलेली होती. तर आजचा व्हिडिओ घेऊन येत आहे कृषी विद्यापीठातील विविध पदांची वेतन श्रेणी आणि शैक्षणिक अर्हता काय आहे ते आज आपण बघणार आहोत. म्हणजे कोणत्या पदाला कोण अर्ज करू शकतं, त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला पगार किती असतो, वेतन श्रेणी किती असते, हे आपण राहुरी, अकोला, दापोली, परभणी अशा चारही कृषी विद्यापीठाबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तर मागील लेक्चरमध्ये सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद म्हणजे MCR यांनी 9 जुलै 2024 रोजी एक मीटिंग घेतलेली होती. त्यामध्ये जे माननीय कृषी मंत्री आहेत यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग 116वी बैठक पार पडलेली होती. त्या बैठकीमध्ये बरेच काही निर्णय घेण्यात आलेले होते. ते निर्णय आज आपल्याला इथं बघायचे आहेत. जसं की वेगवेगळे जे काही रिक्त पदं आहेत ते रिक्त पदं भरण्यास मंजुरी देण्यात आली होती. त्या पदांच्या शैक्षणिक अर्हता काय असाव्यात, बऱ्याचमध्ये प्रॉब्लेम्स होते, त्या कालबाह्य झालेल्या होत्या, त्या अद्ययावत करण्यासाठी त्यांनी मिटिंग घेतलेली होती. त्यामध्ये सुधारणा करून एक चारही कृषी विद्यापीठांना बैठक घेऊन सर्वांची जी शैक्षणिक अर्हता असेल ही सेमच असेल असं यामध्ये सांगितण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, या अगोदर कसं असायचं, प्रत्येक विद्यापीठाची शैक्षणिक अर्हता ही वेगळी असायची. तर यामध्ये चारही विद्यापीठांना एकच कृषी विद्यापीठामध्ये शिक्षकेतर पदांची शैक्षणिक अर्हता निश्चित करण्याचे अधिकार MCR ला प्रदान करण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवा, या अगोदर कसं असायचं की MPKV असेल, त्यांच्याकडे जर SRA व्हायचं असेल तर त्यांची अर्हता वेगळी असायची, PDKV कडे जर तुम्हाला व्हायचं असेल तर त्यांची अर्हता वेगळी असायची. मग तो प्रॉब्लेम यायला नको म्हणून एक कॉमन MCRच्या अंडर इथं मीटिंग घेण्यात आलेली आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय, तर PDKV मध्ये जनरली जर तुम्हाला ॲग्रोचा SRA व्हायचं असेल ॲग्रोनॉमीमध्ये तर पर्टिक्युलरली इतर सब्जेक्टमध्ये जर तुमचे MSc असेल ते पण चालायची. जनरल तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगतोय मी. तर आता असं चालणार नाही. जर तुम्हाला पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये SRA व्हायचं असेल तर त्या सब्जेक्टमध्ये तुमची पदव्युत्तर पदवी असणं हे गरजेचं आहे. तर आज आपण बघूया. तर जनरली आपल्याला माहीत असतं की SRA असेल, नंतर JRA असेल आणि ॲग्रिकल्चर असिस्टंट, हे तीनच पदं आपल्याला माहीत आहेत. पण याच्या व्यतिरिक्त बी काही पदं आहेत ज्यामध्ये आपण ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट अर्ज करू शकतात, ते आज आपल्याला बघायचं आहे. आता बघा, वरिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे सिनियर रिसर्च असिस्टंट म्हणतो आपण त्याला.
त्याचं जे पे स्केल आहे सातवा वेतन आयोगानुसार S15 आहे, 41,800 ते 1,32,300 रुपये इतका पगार हा SRA ला असतो, लक्षात ठेवा. मग या SRA साठी शैक्षणिक अर्हता काय? संबंधित शाखेची पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, म्हणजेच MSc किंवा master degree in respective discipline. Suppose जर तुम्हाला सॉइलमध्ये SRA व्हायचं असेल तर तुमची जी MSc असेल ही सॉइल सायन्समधूनच असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. यामध्ये अगोदर असं नसायचं, त्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन असायचं. त्यामुळं चारही विद्यापीठासाठी यांनी एक निर्णय घेतलेला आहे चांगला. जर तुमची MSc soil सायन्समध्ये झाली असेल तर तुम्हाला SRA हे सॉइल सायन्सच होता येतं. सेम जर तुमची MSc ॲग्रोमध्ये झालेली असेल तर तुम्हाला SRA म्हणजे सिनियर रिसर्च असिस्टंट हे ॲग्रोनॉमीमध्येच होता येतं, लक्षात. तर हे यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. त्यानंतर कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणतो आपण, जे की ज्युनियर रिसर्च असिस्टंट म्हणतो, लक्षात ठेवा. हे गट क मध्ये येतं. याची जी वेतन श्रेणी आहे ते S13 आहे, म्हणजे 35,400 ते 1,12,400 रुपये एवढी तुमची वेतन श्रेणी असणार आहे. मग याच्यासाठी तुम्हाला काय संबंधित शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे जे आता डिग्री पासआउट झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे JRA बनण्याची, म्हणजे bachelor degree in respective faculty किंवा रिस्पेक्टिव्ह डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. समजा जर तुम्हाला हॉर्टिकल्चर मध्ये जर JRA व्हायचं असेल तर तुमची जी पदवी असेल ही हॉर्टिकल्चरचीच असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तरच तुम्हाला हॉर्टिकल्चरमध्ये JRA होता येतं. जर बीटेकमध्ये व्हायचं असेल JRA तर तुमची पदवी हे बीटेक इंजिनिअरिंगमध्येच होणं गरजेचं आहे. हे पण या आताच नवीन चेंजेस केलेले आहेत. तर हे झालं कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे JRA च्या रिलेटेड. त्यानंतर आहे कृषी सहाय्यक, जे गट क च्या अंतर्गत शेवटचं पद आहे, ॲग्रिकल्चर असिस्टंट किंवा कृषी सहाय्यक म्हणतो आपण. कृषी विभागामध्ये जसं कृषी सेवक आहे त्यानंतर कृषी सहाय्यक असतो, त्या पद्धतीनेच इथं पण कृषी सहाय्यक पद आहे. याची जी वेतन श्रेणी आहे सातवा वेतन आयोगानुसार S8 त्या श्रेणीमध्ये येतं 25,500 ते 81,100 एवढी याची सॅलरी असणार आहे, लक्षात ठेवा. आपली जर कृषी विभागाच्या अंतर्गत बघितलं कृषी सेवकची 16,000 सॅलरी आहे, बरोबर, तर इथं 25,500 सॅलरी आहे. मग याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे, कोण एलिजिबल आहे? ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर म्हणजेच कृषी उद्यानविद्या असेल किंवा फॉरेस्ट्री वनशास्त्र असेल, कृषी तंत्रज्ञान असेल, कृषी अभियांत्रिकी असेल, गृहविज्ञान होम सायन्स असेल, फिशरी असेल म्हणजे मत्स्यविज्ञान, बायोटेक्नॉलॉजी असेल जैवतंत्रज्ञान किंवा अन्नतंत्रज्ञान असेल फूड टेक्नॉलॉजी किंवा कृषी व्यवसाय व्यवस्थापन म्हणजे ABM असेल, या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण असेल किंवा बघा एकतर पदवी असली तरी पण चालेल किंवा शासनमान्य संस्था किंवा कृषी विद्यापीठाकडील कृषी पदविका, कृषी तंत्र पदविका परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. एक म्हणजे ॲग्रिकल्चर डिप्लोमा असला तरी ठीक किंवा तुमच्याकडे डिग्री असेल तरी पण ठीक आहे. कोणत्याही सब्जेक्टमध्ये डिग्री असेल, जसं की ॲग्रिकल्चर असेल, हॉर्टिकल्चर असेल, फॉरेस्ट असेल, whatever it may be, किंवा डिप्लोमा असेल तर तुम्ही कृषी सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट या पदासाठी इलिजिबल आहात. आता हे मेनली तीन पदं झाली आपली. SRA बघितलं आपण, JRA पाहिलं आणि ॲग्रिकल्चर असिस्टंट. हे तीन पदं जे आहेत MSc, degree आणि डिप्लोमा यांच्यासाठी आहेत. पण याच्या व्यतिरिक्त याच्या ॲडिशनल काही पदं आहेत जे की त्याला पण बरेच जण इलिजिबल आहेत. फॉर एक्झाम्पल जर बघितलं आपण यांत्रिकी पर्यवेक्षक म्हणजे मेकॅनिकल सुपरवायझर, याचं जे सातवा वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी S10 आहे, म्हणजे 29,200 ते 92,300 रुपये याची सॅलरी आहे. पण याची शैक्षणिक अर्हता फक्त कृषी अभियांत्रिकी पदवी किंवा यांत्रिकी अभियांत्रिकी पदवी बघा, म्हणजे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग बीटेकचाच विद्यार्थी फक्त आणि फक्त मेकॅनिकल सुपरवायझरला इलिजिबल असणार आहे. म्हणजे एक ॲडिशनल चान्स आपण म्हणू शकतो बीटेकच्या विद्यार्थ्यांना एक चांगली अपॉर्च्युनिटी यामध्ये आपल्याला इथं मेकॅनिकल सुपरवायझरच्या माध्यमातून पाहायला भेटते. त्यानंतर आहे सिनियर टेक्निकल असिस्टंट, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक. त्याची पण श्रेणी जर बघितली आपण वेतन श्रेणी सातव्या आयोगानुसार, वेतन आयोगानुसार तर S14 आहे, म्हणजेच 38,600 ते 1,22,800. तर त्याच्यासाठी शैक्षणिक अर्हता कृषी अभियांत्रिकी म्हणजे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग शाखेतील किमान पदवी उत्तीर्ण पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणजे अजून एक इथं ॲडिशनल अपॉर्च्युनिटी जर म्हटलं तरी हरकत नाही, तर ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना एक चांगली अपॉर्च्युनिटी इथं आहे सिनियर टेक्निकल असिस्टंट म्हणून. आता या व्यतिरिक्त अशी काही पदं आहेत, या पदांसाठी तुमच्याकडे एक ॲडिशनल काही मटेरियल म्हणजे ॲडिशनल काही कोर्सेस करणं गरजेचं आहे. जसं की आपण सहाय्यक वसतिगृह अधीक्षक म्हणू, याला जर S13 याची वेतन श्रेणी आहे 35,400 ते 1,12,400 रुपये त्याचं वेतन आहे. यामध्ये कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण, म्हणजे सगळेच पदवीधर इथे इलिजिबल आहेत. म्हणजे जर आपण ॲग्रिकल्चर आहेत इथे एक ॲडिशनल आपल्याला बेनिफिट आहे, तुम्ही पण यामध्ये उत्तीर्ण आहात. त्याचबरोबर शासकीय मान्यताप्राप्त इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी 30 शब्द प्रति मिनिट टंकलेखन प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे बघा तुमचं टायपिंग इथं लागणार आहे, टायपिंग सर्टिफिकेट म्हणजे 40 आणि 30चं टायपिंग सर्टिफिकेट इथं तुम्हाला ॲडिशनल लागणार आहे. त्याचबरोबर MSCIT किंवा त्याच्या समकक्ष तत्सम प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. MSCIT तर बऱ्यापैकी सगळ्यांकडे असते किंवा IT वगैरे काय असेल तर. तर फक्त प्रश्न येतो सेकंडचा, थर्ड सगळ्यांकडे आहे. सेकंड टायपिंग एक ॲडिशनल जर आपल्याला करता आलं तर प्रत्येकाने करून घ्यावं, कारण तुम्हाला एक ॲडिशनल अपॉर्च्युनिटी इथं पाहायला भेटते. जर वेतन श्रेणी पाहिली आपण कृषी सहाय्यकपेक्षा म्हणजे जवळपास JRAच्या लेवलची वेतन श्रेणी आहे ही, लक्षात ठेवा, आणि एक चांगली वेतन श्रेणी समजली जाते, त्यामुळे हे एक चांगला अपॉर्च्युनिटी आपल्याला पाहायला भेटते. त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक म्हणजे क्लर्क म्हणतो आपण, याचं S8 आहे 25,500 ते 81,100 एक याची वेतन श्रेणी आहे. यामध्ये पण कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किमान पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. हे एक तुम्हाला इथे एक अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही डिग्री पास आउट आहात. नंतर तुम्हाला टंकलेखन म्हणजे टायपिंग जे असेल 30 वेगमर्यादा किंवा इंग्रजीसाठी 40, लक्षात ठेवा. मराठीसाठी 30 पाहिजे तुम्हाला किंवा आहे इथं, आणि इंग्लिशसाठी 40. तुम्हाला एक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, संगणक टंकलेखनाचे किंवा शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणतो आपण त्याला. म्हणजे तुमचं इथं टायपिंग होणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. टायपिंग तुम्हाला किती महत्वाचं आहे याच्यावरून समजतंय. टायपिंग 30 मराठी किंवा 40 इंग्लिश असणं गरजेचं आहे. म्हणजे हे दोन ॲडिशनल आपल्याला इथं अपॉर्च्युनिटीज आहेत, फक्त टायपिंग सर्टिफिकेट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर बघितलं अजून एक काही पद आहेत आपल्याला, वरिष्ठ भांडारपाल म्हणतो आपण, याची जी वेतन श्रेणी S8 आहे म्हणजे 25,500 ते 81,100 आहे, लक्षात ठेवा. याची पण शैक्षणिक अर्हता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी चालते इथं, म्हणजे आपण ॲग्रिकल्चर हे पण यामध्ये चालू शकतं. त्यानंतर शासकीय मान्यताप्राप्त इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी सॉरी अँड अन्य आहे बरं का इथं, मराठी 30 शब्द किंवा 30 शब्द प्रति मिनिट टंकलेखन प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे इथं मराठी आणि इंग्लिश दोन्ही पण पाहिजे, इंग्लिश 40 आणि मराठी 30, लक्षात ठेवा, शब्द प्रति मिनिट असणं गरजेचं आहे. म्हणजे इथं पण तुम्हाला एक ॲडिशनल टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे वरिष्ठ भांडारपालसाठी. आणि MSCIT किंवा समकक्ष तत्सम प्रमाणपत्र सगळ्यांकडे असतं मोस्टली, तर तुम्ही इथं पण एलिजिबल आहात. फक्त एक ॲडिशनल तुमच्याकडे मटेरियल असणं गरजेचं आहे, that is typing certificate. त्यानंतर परत आहे लिपिक टंकलेखक, म्हणजे जवळपास आपण याला टायपिस्ट म्हणू शकतो. याची जी वेतन श्रेणी आहे ती S6 आहे, लक्षात ठेवा. 19,900 ते 63,200 त्याची सॅलरी आहे. यामध्ये कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान स्नातक पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तुम्ही एक पदवी जरी पास आउट असाल तरी सफिशियंट आहे. प्लस मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट, म्हणजे इथं मराठीला 30 तुम्हाला टायपिंग पाहिजे, लक्षात ठेवा. आणि इंग्लिशला किंवा आहे किमान 40, म्हणजे तुमच्या एक लक्षात आला असेल टायपिंग जर बघितलं आपण, इंग्लिशला 40 आणि मराठीला 30, जर तुम्ही एकदा टायपिंग जर केलं तर ते तुम्हाला कायमस्वरूपी कामी येणार आहे, त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला भेटून जातं. किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र जरी तुमच्याकडे असलं तरी पण चालतं, लक्षात ठेवा. आपण वेगवेगळी पदं पाहिलेली आहेत यामध्ये other than SRA, JRA, agriculture assistant काही पदं जे आहेत ते बीटेक इंजिनिअरिंगसाठी ॲडिशनल आहेत, ते एक त्यांना गुड अपॉर्च्युनिटी आहे. त्याचबरोबर लिपिक असेल, टंकलेखक असेल, भांडारपाल असेल, वसतिगृह सहाय्यक असेल, अशी बरीच पदं आहेत. तर यामध्ये जर शक्य असेल तर टायपिंग सर्टिफिकेट सर्वांनी काढून घ्यायला हवं, कारण एक ॲडिशनल अपॉर्च्युनिटी आपल्याला इथं दिसते. या व्यतिरिक्त कर सहाय्यक वगैरे असेल किंवा आपण टायपिस्ट क्लर्कच्या वगैरे जागा येतातच, तिथं पण आपल्याला ते टायपिंग सर्टिफिकेट कामी येतच MPSC मध्ये. कारण 2026 पासून सर्वच एक्झाम या MPSCच्या गट क पर्यंतच्या 2026 पासून सर्वच एक्झाम MPSCच्या अंतर्गत येत आहेत, गट क पर्यंतच्या, लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला भविष्यात सुद्धा टायपिंग सर्टिफिकेट हे लागणार आहे. तर हे झाली वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता. यामध्ये जर कोणाला काही प्रॉब्लेम्स आले, काही अडचण जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्या अडचणी आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.